सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या ज्येष्ठ शुक्ल चतुर्थी म्हणजेच विनायक चतुर्थी आलेली आहे. महिन्यातून 2 चतुर्थी येत असतात, एक कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी आणि शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी. आपण कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीचं व्रत करतो, उपवास करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीचं सुद्धा व्रत करायचं आहे. जेवढी होईल ना तेवढी गणपती बाप्पाची या दोन्ही चतुर्थींना आपण सर्वांनी मिळून नक्कीच सेवा करावी. नाही विनायक चतुर्थीला तुम्हाला उपवास वगैरे करता येत, पण गणपती बाप्पांची विशेष सेवा आपण करू शकतो. उद्या बघा शुक्रवार सुद्धा आलेला आहे. उद्या माता लक्ष्मीचा प्रिय दिवस आहे, त्याचबरोबर विनायक चतुर्थी आहे. गणपती बाप्पांसोबत अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदावी. प्रत्येक महिलेला वाटतं गणपती बाप्पांची तर कृपा आपल्याला मिळणारच, त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात दारात अखंड नांदणार अशी उद्या आपल्याला सेवा करायची आहे. उद्या जर असं लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात तुमच्या घराजवळ जर दुर्वा असतील, तुम्ही जर आणलेल्या असतील दुर्वा वगैरे फुलांसोबत थोड्याशा दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. ज्या काही शारीरिक मानसिक त्रास असतील तुम्हाला संपूर्णपणे नष्ट होईल. दुर्वा आंघोळीच्या पाण्यात टाकताना आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, ओम गण गणपते नमः मंत्र जपायचा आणि मग आंघोळीच्या पाण्यात त्या दुर्वा टाकायच्या आहे. मुलांना काही त्रास असतील शारीरिक मानसिक, कुठल्या कामात यश मिळत नसेल तर विनायक चतुर्थीला संकष्ट चतुर्थीला नक्की दुर्वा टाकून आंघोळ करत जा. किमान 5 दुर्वा जरी तुम्ही टाकल्या ना, लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या माणसांच्या व्यक्तींच्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यात हा उपाय करू शकता. सर्वांनी दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. उद्या जर महिलांना हळद टाकून आंघोळ करायची असेल, अतिशय शुभ दिवस आहे महिलांनो, शुक्रवार आहे, डोक्यावरून पाणी जरूर घ्यायचं आहे. तुम्हाला डोकं धुवायचं असेल, अतिशय छान दिवस आहे, माता लक्ष्मीचा प्रिय दिवस आहे. दर शुक्रवारी महिलांनी डोक्यावरून जरूर आंघोळ करावी. उद्या दुर्वा टाकून आंघोळ करा, उद्या हळद टाकून आंघोळ करा, खूप छान अनुभव येतील. ज्या काही अडीअडचणी असतील त्या संपूर्ण नष्ट होईल, गणपती बाप्पांची कृपा होईल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. उद्या देवघरातील देवांच्या मूर्तींना छान अभिषेक करायचा आहे. प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेलच, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर कच्चं गाईचं दूध येत असेल, पुडीचं आलं तरी पण तापवण्याच्या आधी थोडंसं काढून घ्यायचं वाटीभर आणि चमचा चमच्याने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत गौरीपुत्र श्री गणेशाला आपल्याला छान असा अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि देवघरात विराजमान करायची आहे. तांदळाच्या राशीवर विराजमान करा किंवा तुमच्याकडं भरपूर दुर्वा असेल तर दुर्वांचं हिरवंगार आसन द्यायचं आहे. गणपती बाप्पाला छान विराजमान करायचं आहे. तुम्ही जर तांदळाचं आसन दिलं तर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना पण घालू शकता किंवा तुमचा मोठा डबा असेल तांदळाचा त्यात जरी टाकलं, अन्नधान्याला तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. माता लक्ष्मीची सुद्धा उद्या सेवा करायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्र असेल तुमच्याकडं त्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर सुद्धा दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा उद्या मूर्ती असेल तर छान असं तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं आहे. मूर्तीवर हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला अष्टगंध असेल तुमच्याकडं तर छान ओलं करून तिलक करायचं आहे. हळदी कुंकू ओलं करून तिलक करायचं आहे. कोरडं हळदी कुंकू कधीच देवी देवतांना लावू नका, ओलं करायचं आहे. आणि माता लक्ष्मीला ओलं हळदी कुंकू पण लावा आणि नंतर महिलांनी हळदी कुंकू अर्पण करायचं, स्वतःच्या कपाळीसुद्धा लावायचं. गणपती बाप्पाला उद्या लाल जास्वंद अर्पण करा. माता लक्ष्मीला लाल जास्वंद किंवा गुलाब आणलेले असतील तुम्ही लाल तर नक्की अर्पण करा. गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. घरातल्या एका व्यक्तीने तरी आठवणीने 21 दुर्वा स्वतःच्या हाताने नीट काढा आणि छान दुर्वांची जुडी धुवून घ्यायची. आधी स्वतःच्या हाताने बनवा, धुवून घ्या जुडी. दुर्वांची जुडी उजव्या हातात घ्यायची आहे. मनातली इच्छा बोलून घ्या आणि गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना आधी जुडीच्या मागच्या बाजूला देठाला हळदी कुंकू लावायचं, आपल्या कपाळी लावायचं आणि मग गणपती बाप्पाला इच्छा बोलून दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. काही मुलं मुली असतील, लग्न कार्यात काही अडीअडचणी येत असतील, काही ग्रहदोष असतील, कुंडलीत दोष असतील तर काय करायचं? विनायक चतुर्थी आहे, हळद लावायची आहे. तुम्ही 21 दुर्वांची जुडी घ्यायची, त्या जुडीला हळद लावायची आहे. गणपती बाप्पांच्या चरणी थोडीशी हळद ठेवायची, अर्पण करायची. मग जुडीला 21 दुर्वांच्या जुडीला चिमूटभर हळद लावा, स्वतःच्या कपाळी हळद लावा आणि मनातली इच्छा बोलून तुमच्या मनात जी इच्छा असेल, योग्य मुलगा किंवा योग्य मुलगी लग्नासाठी योग्य स्थळ मिळू द्या असं बोलून तुम्हाला ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आईवडिलांनी हा उपाय करा किंवा मुलगा मुलगी स्वतःसुद्धा हा उपाय त्यांनी स्वतः केला तर अतिशय उत्तम. उद्या गणपती मंदिरात सुद्धा जायचं आहे, सर्वांनी जा, मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पाची घरात सुद्धा मंदिरात सुद्धा सेवा करायची आहे. उद्या आपल्या देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवा महिलांनो आणि त्या दिव्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. एक कापराची वडी टाका, 2 लवंग टाकायचे आहे. आठवणीने दिवा आधी स्वच्छ धुवून घ्या.
दुहेरी वातीचा असेल तर तेल टाकून लावा, फुल वातीचा असेल तूप टाकून लावायचा आहे. दिव्याची छान हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे आणि दिव्यात या 3 वस्तू नक्की टाका. हळद टाका चिमूटभर, त्याचबरोबर एक कापराची वडी आणि 2 लवंग. या वासाने, या सुगंधाने तुमच्या घरातलं वातावरण इतकं सकारात्मक, पवित्र, दैवी शक्तिमय होईल की तुमच्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही आणि तुमच्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेणार नाही. उद्या शुक्रवार आहे, ही दिव्याची सेवासुद्धा खूप प्रिय आहे माता लक्ष्मीला. प्रत्येक शुक्रवारी आपला जो दिवा असतो तो घसून पुसून घ्यायचा आठवड्यातून एकदा तरी महिलांनो, आणि तो दिवा लावताना दिव्याची छान हळद कुंकू फुलं वाहून पूजा करावी आणि त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंग, एक कापराची वडी आणि चिमूटभर हळद टाकत जा. बघा तुमच्या घरात इतका सुंदर अनुभव यायला लागेल तुम्हाला की तुमच्या घरात कशालाच कमी पडणार नाही कधी. भरभरून जोरदार प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलांची, पतीची, तुमची. कुठलं काम करत असाल, तुम्हाला त्यात अपयश येत असेल तर हा उपाय प्रत्येक शुक्रवारी महिलांनो करून तर बघा. त्याचबरोबर उद्या शुक्रवार आहे, महिलांनो घरदार इतकं स्वच्छ करून ठेवा. आपलं मुख्य उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. थोडंसं गोमूत्र हळद एकत्र करायचं आणि उंबरठ्यावर छान असं पातळ जरी लेपन केलं चालेल, पण हळदीचं लेपन प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुख्य उंबरठ्यावर झालंच पाहिजे. त्या हळदीच्या वासाने आणि आपल्या उंबरठा पूजनाने माता लक्ष्मी धावत येते आपल्या घरात आणि आपलं घर सोडून, आपल्याला सोडून कधीच जात नाही. अखंड लक्ष्मी टिकून राहते आणि त्याच घरात साक्षात लक्ष्मी नारायण वास करतात. तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधीच जाणार नाही. म्हणून उद्या शुक्रवार आहे, उंबरठा पूजन करा. झालंच तर दोन्ही वेळेला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तुम्हाला दिवे लावता आले दाराशी लावा, नाही जमलं किमान सायंकाळी एक थोडा वेळ जरी लावला तुम्ही तरीही चालेल, पण उद्या शुक्रवारी, दर शुक्रवारी रोजच लावत असाल तुम्ही दाराशी दिवा तर अतिशय उत्तम. नाही जमत काही महिलांना, तुम्ही शुक्रवारी जरी लावला ना तरीही चालेल. मंगळवार, शुक्रवार हे 2 दिवस तरी अतिशय म्हणजे माता लक्ष्मी आपल्या कुलदेवीला समर्पित आहे हे दिवस, म्हणून आपल्या दाराशी दिवे संध्याकाळी तरी नक्की लावत जा. उद्या देवघरासमोर सकाळी किंवा संध्याकाळी गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. महिलांनी करा, पुरुष दादांनी करा किंवा सहकुटुंब सहपरिवार मिळून करायचं आहे. मुलांना सुद्धा सेवेला बसवा महिलांनो. मी तर म्हणेल सकाळी बसवा किंवा संध्याकाळी. काय करायचे, गणपती अथर्व शीर्ष किमान एक वेळा तरी फलश्रुतीसह उद्या आपल्या घरात देवघरासमोर आसन घेऊन बसायचं, दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावायची, धूप दीप, आपलं घरात इतकं सुंदर वातावरण निर्माण झालं पाहिजे पवित्र, की गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्या घरादारावर, लेकरा बाळांवर झाली पाहिजे. कुठलं विघ्न संकट नावाला सुद्धा म्हणजे उंबरठ्यावर सुद्धा फिरकलं पाहिजे नाही, असा उद्याचा दिवस आहे. सुंदर असं पवित्र घरात वातावरण निर्माण करा महिलांनो, छान असं. आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. सर्वांनी मिळून पठण करा. जर असं मनातल्या मनात बोलू नका, जर असं आपल्या भिंतींना सुद्धा आवाज गेला पाहिजे इतक्या तरी जो जो म्हणजे मोठ्या स्वरात आपल्याला जर असं मोठ्या स्वरात आपल्याला बोलायचं आहे. काही वेळा काय करतात लोक, अगदी मनातल्या मनात पुटपुटतात, स्वतःला सुद्धा तो आवाज जातो का नाही मला तर कळत नाही. जोरात जर असं जोरात बोला म्हणजे आपल्या भिंती असतात, चार भिंती, भिंती म्हणजे आपलं घर नेहमी वास्तू आपली तथास्तू म्हणत असते आणि त्या वास्तूत जर आपल्या देवी देवतांची आपण सेवा करतो तर आपल्या वास्तूला सुद्धा कान असतात, त्यांना सुद्धा ऐकू द्यायचं. आपण जी पण सेवा करतो ना थोड्याशा मोठ्या स्वरात करायची असते. गणपती अथर्व शीर्ष, माता लक्ष्मीची सेवा म्हणजे ज्या देवी देवतांची आपण स्वामींची नित्य सेवा करतो जर असं मोठ्या स्वरात करत जा. रोज करतो आपण, रोज थोडासा मोठा स्वर ठेवायचा, आपल्या भिंतींना ऐकू द्या, आपले लेकरं बाळं, आपल्या घरातल्या व्यक्ती त्यांच्या पण कानावर पडलं पाहिजे, एवढा तरी स्वर आपला जरूर असला पाहिजे. अथर्व शीर्ष पठण करायचं आहे उद्या. गणपती स्तोत्र किमान एक वेळा, नाही जास्त जमत ना, किमान एक एक वेळा तरी नक्की पठण करा. माता लक्ष्मीचा वार आहे उद्या. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक नक्की म्हणा महिलांनो. माता लक्ष्मीला किमान 11 वेळा, जास्त नाही, 11 वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. लाल गुलाब किंवा लाल जास्वंद, एखादी वेणी आणलेली असेल ती अर्पण करा. माता लक्ष्मीची सुद्धा गणपती बाप्पांसोबत छान पूजा करायची आहे. झालंच तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा जेवढा जास्तीत जास्त पाठ करता येईल दर शुक्रवारी नक्कीच करत जा. त्याचबरोबर आपण वैभव लक्ष्मी व्रताची पुस्तिका सर्वांकडेच असते. महिलांनो, तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल, दर शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रताच्या पुस्तकात एक प्रार्थना दिलेली असते माता लक्ष्मीची, या रक्तांबुज वासिनी विलसिनी. ही प्रार्थना सर्वच माझ्या महिलांना माहीत असेल. ती प्रार्थना दर शुक्रवारी तुम्ही म्हणायला सुरुवात तर करा. आणि उद्या विनायक चतुर्थीचा दिवस आहे, गणपती बाप्पांचा शुभ दिवस आहे आणि त्यात शुक्रवार आलेला आहे. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक आपण पठण करणारच आहोत. त्याचबरोबर ही प्रार्थनासुद्धा तुम्ही उद्या बोलायची आहे. त्याचबरोबर अष्टरूपी माता लक्ष्मीची नावंसुद्धा घ्यायची आहे. हात जोडा आणि माता लक्ष्मी समोर ती नावंसुद्धा घ्यायची आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, वैभव लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतान लक्ष्मी माता, श्री वैभव लक्ष्मी माता ही नावंसुद्धा घ्यायची आहे तुम्हाला. खूप छान अनुभव येतील तुमच्या घरात. बघा, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहील. उद्या विनायक चतुर्थी आहे. सकाळी किंवा संध्याकाळी गणपती बाप्पांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही संकष्ट चतुर्थीला मोदक बनवत असाल, पण या विनायक चतुर्थीला सुद्धा नुसता गूळ खोबऱ्याचा जरी नैवेद्य दाखवला ना महिलांनो, तरीही चालेल. एखाद्या छोट्याशा वाटीत सुकं खोबरं घ्या आणि त्यावर थोडासा गूळ भरायचा आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तो नैवेद्य सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. उद्या विनायक चतुर्थी आहे, शुक्रवार आहे, नॉनव्हेज वगैरे होणार नाही आपल्या घरात, याची नक्कीच काळजी घ्या. शांतता राहील आणि जेवढी गणपती बाप्पांची आणि आपल्या माता लक्ष्मीची सेवा होईल ना तेवढी नक्कीच बघा. त्याचबरोबर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्र नामावली तुम्हाला पठण करता आलं किंवा यूट्यूबवर तुम्ही शांततेत सकाळी किंवा संध्याकाळी ऐकलात ना तरीही चालेल, पण जोरात जरासं मोठ्या स्वरात ऐकायचं आहे. आपल्या भिंतींना, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ऐकलं गेलं पाहिजे अशा स्वरात ऐकायचं आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, ते घर सोडून जात नाही आणि प्रसन्न मनाने तिथे राहत असते. तिथं पैसा, ऐश्वर कशालाच कमी पडत नाही. तुमचे दिवस रात्र स्वप्न पूर्ण करते माता लक्ष्मी. तुम्हाला काही मागायलाच उरणार नाही, एवढे सोन्यासारखे दिवस तुमच्या आयुष्यात घेऊन येते माता लक्ष्मी. उद्या गणपती बाप्पांचा सुद्धा दिवस आहे. गौरीपुत्र श्री गणेशांची जेवढी सेवा होईल ना आपल्याकडून तेवढी नक्कीच करायची आहे. संध्याकाळी कापूर आरती झाली महिलांनो, नक्की कापूर आरती करा, गणपती बाप्पांची आरती करा, आपल्या स्वामींची आरती करा, माता लक्ष्मीची आरती करा. तुमच्या कुलदेवीची करायची असेल तुम्ही करू शकता. जेवढ्या आरत्या म्हणजे देवीची गणपतीची जरी केली ना तुम्ही सहकुटुंब सहपरिवार तरीही चालेल. ते आरती झाल्यानंतर फक्त 2 लवंगा कापूरसोबत जाळा आणि संपूर्ण घरात फिरवायचा आहे. त्या वासाने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते, गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्या घरातून त्या वासाने नकारात्मकता निघून जाते आणि घरातलं वातावरण सकारात्मक, पवित्र, दैवी शक्तिमय होत असतं. म्हणून उद्या या सेवा करा आणि संध्याकाळी कापूर आरती नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.